या ठिकाणी उपस्थितांच्या सुद्धा आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. ताई, आपण हे जो डोक्यावर पुस्तकं विकत घेतलात याची अंदाजे किंमत किंवा तुम्ही जे किती पैसे त्याचे खरेदीसाठी वापरले?
1620 रुपये.
1620 रुपयांची पुस्तक आपण खरेदी केलात तर त्याच्यामध्ये नेमकं काय काय आहे?
हा, त्याच्यामध्ये पूर्ण भारताचे संविधान, Buddha and his Dhamma, the problem of rupees, खैरमोडेचा पूर्ण सेट घेतलेला आहे आणि अण्णाभाऊ साठे यांचं चरित्र, परत
आता हे जे पुस्तकं खरेदी केलात 1600 रुपयांची आपण, तर ही पुस्तकं तुम्ही स्वतः वाचणार आहेत की आणखी कोणाला देणार आहेत?
हा हो, मी स्वतः वाचून मी माझ्या मुलांना देखील ही वाचायला लावणार आहे, कारण की त्यांना बाबासाहेब कळाले पाहिजेत आणि आपला इतिहास देखील कळाला पाहिजे. वाचनाची आवड निर्माण झाली पाहिजे, आपली मुलं शिकली पाहिजेत आणि आपण आपल्या पुढच्या पिढीला जागृत केलं पाहिजे. त्यासाठी मी ही पुस्तके घेऊन चाललेली आहे.
आता तुम्ही खरेदी केलेले किंवा तुम्ही जे पुस्तकांची नावं सांगितलात या सांगितलेल्या पुस्तकांपैकी एखाद्याचा इतिहास किंवा संदर्भ किंवा त्याच्यामध्ये काय लिहिलंय याचा अंदाज काय सांगता येईल?
असं म्हणजे
आता तुम्ही सांगितलं बुद्ध अँड his Dhamma, भारताचं संविधान आणि the problem of rupee.
Buddha and his धम्मामध्ये बाबासाहेबांनी आपल्या बुद्धांविषयी पूर्ण त्यांची माहिती सांगितलेली आहे. जन्मापासून ते त्यांचे अनुयायांचे अनुयायांना सांगितलेले संदेश, सर्व महत्व बुद्धांच्या संदेशाचं सर्व महत्व बुद्ध अँड his धम्मामध्ये आहे.
आता संविधानावरती देशच चालतोय, पण दुसरं एक पुस्तक तुमच्या या गठ्ठ्यामध्ये आहे, the problem of rupee, तर याचा काय संदर्भ आहे?
हा, प्रॉब्लेम ऑफ रुपीज हे बाबासाहेबांनी लंडनमध्ये DSc पदवी घेतलेली, त्यानंतर ती त्यांनी लिहिलेलं आहे आणि रिझर्व्ह बँकेची स्थापना या पुस्तकाच्या आधारे झालेली आहे. म्हणजे रिझर्व्ह बँक आपल्याला बाबासाहेबांची देण आहे, हे सर्वांनी म्हणजे वाचनात यावं आपल्या मुलांसाठी म्हणून मी ते पुस्तक घेतलेलं आहे.
नक्कीच या ताईंच्या डोक्यावर जे पुस्तकांचं गाठोड आहे तर त्या गाठोड्यातलं ज्ञान सुद्धा त्यांच्या डोक्यामध्ये आहे. त्यांनी सांगितलेली 3 पुस्तकांची नावं आणि त्या 3 पुस्तकांचा संदर्भ सुद्धा त्यांनी या ठिकाणी दिलेला आहे. जर आपण पुस्तक ही खरेदी केलं तर या पुस्तकांची किंमत किती आहे?
1620 रुपये. एक तर सांगायचं म्हणजे पुस्तकाची किंमत ही पैशात नसून त्याच्या वाचनात आहे. विचारात आहे. बाबासाहेबांना आपल्याला भरपूर काय असं ज्ञान दिलेलं आहे आणि ते ज्ञान आपण आपल्या मुलाबाळापर्यंत पोहोचावं ह्या उद्देशाने मी हे पुस्तक घेतलेलं आहे.
मुलं बाळापर्यंत या ठिकाणी आपण बघू शकता हे मुलगी सुद्धा, विद्यार्थिनी सुद्धा आपल्या सोबत आहे. त्यांची प्रतिक्रिया, ही पुस्तकं खरेदी केली तर हे पुस्तकं खरेदी करण्याची प्रेरणा किंवा नेमकं याच्या मागचा उद्देश काय सांगता?
उद्देश असं काही सांगता नाही येणार, म्हणजे वाचनासाठी घेतलेत, काहीतरी शिकायला भेटेल पुस्तकातून.
आता आपण केलेल्या या पुस्तक खरेदीच्या संदर्भाने आपल्या प्रतिक्रिया काय असणार आहे?
असं आपल्यासाठी बाबासाहेबांनी दिलेलं प्रेरणास्थान, याच्यामधून बहुत ज्ञान भेटतं वाचून तेवढं.
या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पुस्तकांसाठी राजगृह नावाचं जे घर बांधलं होतं आणि जेवणामध्ये फक्त पाव वापरायचे एकेकाळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, पण पुस्तकांसाठी मात्र पैसे काढून ठेवायचे. या ठिकाणी उपस्थितांमध्ये अजूनही आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. तर तुमच्या काय प्रतिक्रिया असणार आहेत या पुस्तक खरेदीच्या संदर्भात?
सर्वांना जय भीम. केवळ आता महाराष्ट्रामध्ये किंवा देशामध्ये आरक्षणाचा प्रश्न आहे. आरक्षण केवळ परिवर्तन नाही. या ठिकाणी जी मोठमोठ्या रांगा लागलेल्या आहेत, या रांगा अतिशय <clears throat> चिकित्सा करणाऱ्या रांगा आहेत. या ठिकाणी विद्यार्थ्यांना आणि आपला विद्यार्थी घडला पाहिजे. हे पुस्तक विद्यार्थी इथले आईवडील जे आहेत, हे आईवडील या भीमा कोरेगावला येऊन या ठिकाणी पुस्तकाचे गाठोडे नेतात, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या पुस्तकांच्या जत्रा भरलेल्या आहेत. या जत्रेमधूनच हा विद्यार्थी, हा देशाचा नागरिक, हा देशातला सर्व एक उत्तम असा नागरिक जर बनायचा असेल तर पुस्तकाशिवाय हा परिवर्तन नाही. आरक्षण हे केवळ परिवर्तन नाही, तर या पुस्तकामधून घडलेले जे विद्यार्थी आहेत तेच विद्यार्थी या देशाला, या राष्ट्राला, या देशाला घडवतील असा संदेश या ठिकाणी या पुस्तकाच्या माध्यमातून पाहायला मिळतो.
पासून हा स्टॉल सुरू आहे.
सकाळी 8 वाजता आतापर्यंत किती पुस्तकांची विक्री झाली अंदाजे काय सांगताय?
जवळपास 150 ते 200 लोकांनी या स्टॉलवरनं पुस्तकं नेलेली आहेत. प्रत्येकाने किमान 200 ते 250 रुपयाची पुस्तकं नेलेली आहेत. पण ती 200-250 पुस्तकं आपण 100 रुपयाचं पुस्तक जर असेल तर त्याला 85% डिस्काउंट म्हणजे 15 रुपयाच्या दराने आपण ते पुस्तक वितरित करतोय. या अर्थानं आपण या का स्टॉलवर कमीत कमी 150 ते 200 लोकांची पुस्तकं या ठिकाणी वितरित करतोय. या स्टॉलवर आणखी एक स्टॉल आहे आपल्या पलीकडे आणि मागच्या बाजूला, असे 3 ठिकाणी जवळपास 500 तरी लोक किमान झालेली आहेत.
आणि अजून किती विक्री होईल असा अंदाज?
हा तुम्ही मागे सेट पाहताय, हा पूर्णपणे विक्री होईल याचा अंदाज आहे.
हा पूर्ण संपून जाईल पहिले.
येस, पूर्ण संपूर्ण.
या ठिकाणी बार्टीच्या वतीनं उभारण्यात आलेला पुस्तकांचा हा स्टॉल आणि या ठिकाणी हजारोंच्या संख्येमध्ये पुस्तकं आहेत. ही सगळी पुस्तकं संपतील असा या स्टॉलवर बसलेल्या व्यक्तींचा अंदाज आहे. या ठिकाणी या पुस्तकांच्या खरेदीसाठी लाईन मध्ये आजीबाई आहेत. आजीबाईंच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेणार आहोत. स्वागत आहे आजीबाई तुमचं News Maharashtra Today मध्ये. पहिल्यांदा मी तुम्हाला नाव न विचारता तुमचं शिक्षण किती झालं हेच विचारेल.
शिक्षण काहीच नाही ना.
काहीच नाही झालेलं.
नाही.
मग तुम्ही पुस्तक खरेदीसाठी लाईन मध्ये उभे आहात, त्याचं कारण काय सांगा?
लेकरं आहेत आणि मग शिक्षक सगळे.
लेकरं आहेत, नातू आहेत, मुलं.
हो. हो.
तर या ठिकाणी बघू शकता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो संदेश आहे तो संदेश किती गांभीर्यानं इथला आंबेडकरी समाज घेतोय आणि त्या संदेशाच्या मार्गाने किंवा बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या विचारांच्या आधाराने इथला आंबेडकरी समाज आज नेमका कुठे पोहोचलाय. तर ही सगळी गर्दी जी आहे पुस्तक खरेदीसाठी आहे. विचार पुस्तकांच्या माध्यमातून ज्ञान मिळवायचं आणि ज्ञानाच्या जोरावरती आपले ताकद सिद्ध करायची हे आंबेडकरी समाज या ठिकाणी शिकलेला आहे.